नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. उद्या मित्रांनो दहावीचा निकाल लागणार आहे. दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, याची जी संकेतस्थळ म्हणजे जी वेबसाईट आहेत ते वेबसाईट कोणत्या आहेत याची मी माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जाते. चला मग मित्रांनो, पाहू आपण या व्हिडिओमध्ये काही संकेतस्थळ आहेत ती. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. हे आहे प्रकरण महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून आलेले आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस निकालाबाबत आलेले आहे. तर काय याच्यामध्ये फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढील प्रमाणे दिलेला मित्रांनो. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या कार्यपद्धतीनुसार अधिकृत संकेतस्थळावर मंगळवार दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात येणार आहे. मित्रांनो, तर अधिकृत संकेतस्थळ दिलेले इथे इथे बघा, result DigiLocker dot G O in, S S C result Maha S S C board dot in, S S C result M K C L dot orange. त्यानंतर चौथी वेबसाईट आहे मित्रांनो, result dot target publication dot orange. त्यानंतर पाचवे आहे result dot Navneet dot com, सहावे आहे टी व्ही नाईन हिंदी, सातवे आहे इंडिया एक्सप्रेस, आठवे आहे इथं इंडिया टुडे आणि नववी आहे आज तक. हे आहेत मित्रांनो संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट. या वेबसाईटवरती तुम्ही दुपारी एक वाजता जाऊन तुमचा दहावीचा रिझल्ट पाहू शकता. तर मित्रांनो, दहावीमध्ये उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा आणि ते पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जाते. चला मग मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.